नमस्कार मंडळी, Marathi HUB या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. गणगण गणात भोते. हिंदू धर्मात महाशिवरात्रीला विशेष महत्त्व आहे. महाशिवरात्री दरवर्षी मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. तर यावर्षी आठ मार्च दोन हजार चोवीस म्हणजे आजच्या दिवशी महाशिवरात्री साजरी केली जाणार आहे. तर या दिवशी शिवभक्त उपवास करतात आणि त्यांचे आशीर्वाद घेण्यासाठी पूजा करतात. तर अशा स्थितीत आपण आजच्या दिवशी काय विशेष उपाय केले पाहिजेत ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. जर तुम्हाला तुमच्या आयुष्यात आनंद आणि समृद्धी पाहिजे असेल तर त्यासाठी तुम्ही शिवरात्रीच्या दिवशी काय करायचे ते आता आपण बघूयात. महाशिवरात्रीच्या दिवशी संध्याकाळी घरामध्ये शिवलिंगाची प्रतिष्ठापना करणे शुभ मानले जाते. जर तुम्ही शिवलिंगाची प्रतिष्ठापना करत असाल तर लक्षात ठेवा की शिवलिंगाचा आकार अंगठ्याच्या पहिल्या गाठीपेक्षा मोठा नसावा. शिवलिंगाची स्थापना केल्यानंतर दर तासाला त्याची पूजा करावी. हा उपाय तुमच्या जीवनात सुख, समृद्धी आणि कल्याण वाढवेल. त्याचबरोबर जर तुमच्या मागे काही आर्थिक संकट असतील तर त्यातून मार्ग काढण्यासाठी काय उपाय केले पाहिजेत ते आता आपण बघूयात. महाशिवरात्रीच्या दिवशी संध्याकाळी भगवान शंकराला शमीची पाने आणि रुद्राक्ष अर्पण करा. यानंतर तुमची आर्थिक समस्या दूर करण्यासाठी महादेवाकडे प्रार्थना करा. असं केल्याने आर्थिक संकटातून तुम्हाला मुक्ती मिळेल. त्यानंतर नोकरी आणि व्यवसायात जर तुम्हाला प्रगती करायची असेल तर त्यासाठी महाशिवरात्रीच्या दिवशी आणि रात्री शिवमंदिरात अकरा दिवे लावा आणि मनातल्या मनात ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करा. महाशिवरात्रीला रात्री जागरण केल्याने भगवान शंकराचा आशीर्वाद प्राप्त होतो. रात्री जागरण करताना शिवपुराण, शिवसहस्त्रनाम किंवा शिवविवाह कथा ऐकून किंवा पठण करू शकता. भोलेनाथ तुम्हाला समृद्धीचा आशीर्वाद देतील. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला महाशिवरात्रीच्या दिवशी काय उपाय करायचे आहेत ते सांगितलेले आहेत. तर आजच्या दिवशी तुम्ही हे उपाय नक्की करून बघा, तुम्हाला सुद्धा त्याचे शुभ परिणाम जाणवून येतील. तर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि तुम्ही जर चॅनलला पहिल्यांदाच भेट दिली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.